कोई तो रोके, कोई तो टोके, इस उम्र में जी दिल तो बच्चा। कोई तो रोके, कोई तो टोके, इस उम्र में जी दिल तो बच्चा।
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लागतो की भावांनो, तुम्ही टायटन थंबने बहुत समजा व्हिडिओ कशा प्रकारे झाले. तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याला मित्रांनो अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे तुम्ही बीट माप ओपन के इम्पोर्ट केले आहे ते बीट माप ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्स सॉंग्सला अशा प्रकारे काय बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर आपण इथं नावाचे पी एन जी पण ऑलरेडी आपण दिलेले आहेत, ॲड केलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण बीट लावले. बीट लावल्यानंतर झिरो सेकंडवर येते, झिरो सेकंदवर आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक बॅकग्राऊंड पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घेते. पी एन जी ॲड करून घेतले त्या प्रकारे अशा प्रकारे काय त्याला बॅकग्राऊंड करून घेते. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर सात पॉईंट सव्वीस सेकंदवर जे आपण बॅकग्राऊंडची पी एन जी आहे पी एन जीला वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण बॅकग्राऊंडची पी एन जी तुम्ही वाढवून घेतली. वाढवून घेतल्यानंतर घेतल्यानंतर मित्रांनो ही बॅकग्राऊंडची पी एन जी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे मटेरियलची लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे काय झाले कमेंट करून सांगू शकता सांगू शकता. तर तर मित्रांनो प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरतीचे मीडियावरती मित्रांनो ही पी एन जी कट केलेली जी पी एन जी आहे पी एन जीला इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला सात पॉईंट सहा सेकंदवर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर ते पी एन जीला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो ही पी एन जी कशा प्रकारे कसं कट करायचे ह्याच्यावर व्हिडिओ घेऊन यायचं असलं तर जर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आपण याच्यावर व्हिडिओ बनवून पी एन जी कशा प्रकारे कशा कट कशा प्रकारे कट करायचे त्याच्यावर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर मित्रांनो फर्स्ट पी एन जी आपण ॲड केली ॲड केल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरतीचे मीडियावर वरती आल्यानंतर दुसरी पी एन जी इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या पण पी एन जीला दुसऱ्या पण पी एन जी आहे त्या पण पी एन जीला सात पॉईंट सहा सेकंदवर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर त्या पण पी एन जीला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली पी एन जी इथून ॲड झाली. ॲड झाल्यानंतर ॲड झाल्यानंतर सात पॉईंट सहा सेकंद आहे, सहा सेकंद मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर एक व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ इथून ॲड करून घेते. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो ही व्हिडिओची मटेरियल लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेली आहे, तर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही आपला व्हिडिओ तयार झाला. तयार झाल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजूला दिसत असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती तुमच्या मनावर ठेवू शकता आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो व्हिडिओची पी एन जी कशा प्रकारे कसं कट करायचे त्याच्यावर व्हिडिओ करायचा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा.